नमस्कार, प्रणिता रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवलेले आहेत संक्रांती स्पेशल घारगे, याला घारीसुद्धा म्हणतात. आणि हे घारगे बनवलेले आहेत पिकलेल्या भोपळ्यापासून. चला तर मग पाहू हे घारगे कसे बनवले. इथे मी घाऱ्या बनवण्यासाठी एक भोपळा घेतलेला आहे आणि हा अर्धा किलो भोपळा आहे, हा पिकलेला भोपळा आहे. इथे पूर्ण पिकलेलाच भोपळा घ्यायचा, असा पिवळा झालेला कच्चा भोपळा घ्यायचा नाही. आता या भोपळ्याच्या मी सर्व बिया काढल्या आणि याचे तीन पीस केले. त्यानंतर याच्या मी वरून अशा साली कट करून घेतल्या. मी इथे विळीने साली कट केलेल्या आहेत, तुम्ही सुरीने सुद्धा कट करू शकता, कारण हे कडक असतं त्यामुळे याच्या साली पटकन निघत नाहीयेत. या भोपळ्याच्या साली काढते वेळेस थोडं सांभाळूनच काढाव्या लागतात, कारण हा कडक असल्यामुळे कसं हातसुद्धा कट होण्याची शक्यता आहे. इथे मी विळीने कट केलेले आहेत या सर्व साली. नंतर इथे मी एक किसनी घेतलेली आहे आणि ह्या किसनीवरती मी हा भोपळा किसून घेणार आहे. घाऱ्या बनवते वेळेस हा भोपळा किसनीनेच किसून घ्यायचा, मिक्सरला लावायचं नाही, कारण किसनीने किसल्यामुळे ह्याचे जे धागे पडतात ते ते धागे घाऱ्यांमध्ये असे छान लागतात खाते वेळेस. इथे हा अर्धा किलो भोपळा किसून झालेला आहे. अर्धा किलो भोपळ्यासाठी मी इथे पाव किलो गूळ घेतलेला आहे. इथे मी एक कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये मी हा सर्व भोपळ्याचा किस आहे तो घालते, कारण इथे मला हा शिजवून घ्यायचा आहे. हा सर्व किस या कढईमध्ये घातल्यानंतर त्याच्यामध्ये मी जो पाव किलो गूळ घेतलेला आहे तो गूळसुद्धा त्याच्यामध्ये आत्ताच मिक्स करून घेते आणि हे दोन्ही शिजवून घेते मी. इथे मी अर्धा किलो भोपळ्यासाठी पाव किलो गूळ घेतलेला आहे. तुम्हाला जर कमी गोड हवा असेल तर तुम्ही कमी करू शकता किंवा जास्त गोड असेल तर तुम्ही वाढवू शकता, तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे भोपळ्यामध्ये गूळ घातल्यानंतर असं पाणी सुटतं ह्याला, हे पूर्ण पाणी आटवून घ्यायचं आहे आणि ह्या पाण्यामध्येच गुळाचा हा भोपळा शिजवून घ्यायचा आहे. जसं आपल्याला पूर्ण पाणी आटल्यानंतर थोडंसं अगदी पाणी राहतं तेव्हा समजते की हा भोपळा शिजलेला आहे. इथे मी चवीसाठी जायफळ टाकत आहे, कारण मी गूळ टाकलं की जायफळच टाकते. तुम्हाला वेलची टाकायची असेल तर तुम्ही वेलचीसुद्धा टाकू शकता, हे सुद्धा तुमच्या आवडीवरती काय टाकायचे ते तुम्ही टाकू शकता. इथे मी या भोपळ्यामध्ये आता जायफळ टाकलेलं आहे. हे जायफळ आता मी मिक्स करून घेते. इथे गूळसुद्धा पूर्ण आता विरघळलेला आहे. आता हे छानपैकी आता शिजलेलं आहे. मी गॅस बंद करून घेते आणि हे मी एका परातीमध्ये काढून घेते, म्हणजे हे थंड होईल. इथे हे गूळ आणि भोपळ्याचं बॅटर बनवून तयार झालेलं आहे आणि ते मी परातीत काढून थोडंसं थंड करून घेते. हे थोडंसं थंड झालं की मी त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ घालणार आहे. इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि जेवढं त्याच्यामध्ये बसते तेवढं मी पीठ घेतलेलं आहे. इथे अंदाजेच पीठ घालायचं आहे. त्याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि आता हे गव्हाचं पीठ ह्या भोपळ्यामध्ये मी मिक्स करून घेते. इथे तुम्हाला जेवढं बसेल तेवढंच पीठ घाला, जर पातळ वाटत असेल तर तुम्ही अजून पीठ घालू शकता किंवा थोडंसं घट्ट झालं तर तुम्ही थोडंसं कोमट पाण्यानं मळू शकता.
पण त्याच्यामध्ये थोडं थोडंच पीठ मिक्स करत घाला, म्हणजे बरोबर अंदाज लागतो. इथे आता बरोबर माझं पीठ झालेलं आहे आणि आता हे मी मळून घेते. पूर्ण पीठ आणि भोपळा हे मी एकजीव करून घेते. हे थोडंसं कोमट असतानाच करायचं. इथे आता हे छान असं मळून झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता खूप छान पीठ बनून तयार झालेलं आहे याचा गोळा आणि हे अगदी परफेक्ट झालेलं आहे. इथे हे मळून झालेलं पीठ आता मी एका बाउलमध्ये काढून ठेवते. हे पीठ मी दिवसभर ठेवणार आहे. अगदी सात ते आठ तास हे पीठ भिजत ठेवायचं, म्हणजे छान याच्या घाऱ्या मऊसूत होतात. तुम्ही हे घारीचं पीठ रात्री मळून ठेवून सकाळी घाऱ्या बनवल्यात तरी चालेल किंवा सकाळी लवकर मळून ठेवून तुम्ही संध्याकाळी घाऱ्या बनवल्यात तरी याच्या घाऱ्या छान होतात मऊसूत. इथं हे घारीचं पीठ मी दिवसभर भिजत ठेवलं होतं. अगदी सहा ते सात तास भिजलेलं आहे, छान असं मऊ झालेलं आहे. आता हे थोडंसं मी मळून घेते. हे घारीचं पीठ जेवढा वेळ तुम्ही भिजत ठेवाल तेवढ्या घाऱ्या एकदम मऊ छान लुसलुशीत होतात. इथे आता पीठ थोडंसं मळून घेतलेलं आहे आणि ह्या घाऱ्यांना लावण्यासाठी मी इथे खसखस घेतलेली आहे थोडीशी आणि थोडेसे सफेद तीळ घेतलेले आहे. तुम्ही फक्त खसखस किंवा फक्त तीळ लावले तरी चालेल. इथे मी दोन्ही घेतलेलं आहे थोडं थोडं. इथे मी घारी बनवण्यासाठी या पिठातला एक गोळा घेतलेला आहे. हा पुरीला जसा आपण गोळा घेतो तेवढाच घेतलेला आहे आणि मी ते पळपट घेतलेलं आहे. पळपटवरती मी खाली तेल लावून घेतलेलं आहे. ह्या तेलावरतीच मी गोळा हा थोडासा थापून घेतला. नंतर त्याच्यावरती मी खसखस आणि सफेद तीळ आहे ते थोडेसे लावले आणि परत मी असं प्रेस करून घेतलं हे लावलेलं आणि थोडंसं पसरवून घेतलं. जसं आपल्याला हवं आहे तेवढे तुम्ही पसरवू शकता. ही घारी जास्त जाडी ठेवायची नाही आणि जास्त पातळही नाही बनवायची. इथं आपल्याला मध्यमच ह्याच्यात बनवून घ्यायची आहे. इथे आता ही बनवून तयार झालेली आहे. इथे मी तीन बनवून घेतलेले आहेत आणि हे तळण्यासाठी मी एका साईडला तेलसुद्धा गरम करत ठेवलेलं आहे. आता इथे तेलसुद्धा गरम झालेलं आहे. आता ह्या गरम तेलात मी ही घारी सोडते. इथे मी एकच घारी सोडलेली आहे. एक एक करतच मी तळून घेणार आहे, म्हणजे ह्या छान तळल्या जातात. इथे गॅसची फ्लेम थोडीशी मीडियम लो अशीच ठेवायची आहे. इथे आता ही घारी छानपैकी अशी फुगून टम्म झालेली आहे आणि ही एकदम मऊ लुसलुशीतसुद्धा झालेली आहे. आता ही मी दोन्ही साईडला अशी छान खरपूस तळून घेते. इथे ह्या अशा प्रकारे मी ह्या सर्व घाऱ्या तळून घेते. इथे घाऱ्या बनवते वेळेस मी जी पळपटवरती बनवलेली आहे तशी तुम्ही त्या ठिकाणी डायरेक्ट पळपटवर न बनवता प्लॅस्टिकचा एक जाड पेपर घेऊन त्या जाड पेपरला तेल लावून तुम्ही त्या जाड पेपरवर सुद्धा ह्या घाऱ्या थापू शकता किंवा तुम्ही पळपटवरती एकदम मोठा गोळा घेऊन चपातीसारखा तो पीठ लावून लाटून त्याच्या असे प्लेट घेऊन प्लेटने किंवा डिश घेऊन त्या मापाने सुद्धा तुम्ही अशा घाऱ्या पाडून त्याच्या घाऱ्या बनवू शकता. जर तुम्हाला हाताने थापायला घारी जड जात असेल तर तुम्ही असे प्रकार वापरून ह्या घाऱ्या बनवू शकता. इथे ह्या छान अशा घाऱ्या फुलून डम्म झालेल्या आहेत.
आता इथे मी ह्या सर्व घाऱ्या तळून घेतलेल्या आहेत. आता ह्या घाऱ्या मी एका डिशमध्ये काढून घेते. इथे ह्या सर्व घाऱ्या बनवून तयार झालेल्या आहेत आणि ह्या अर्धा किलो भोपळ्यापासून घाऱ्या बनवलेल्या आहेत. हे छान अशा टम्म फुललेले आहेत आणि एकदम लुसलुशीत झालेले आहेत. ह्या मी एकदम सोप्या पद्धतीत दाखवलेल्या आहेत. तुम्ही सुद्धा ह्या संक्रांतीला अशाच घाऱ्या बनवा. मग कशी वाटली तुम्हाला घाऱ्याची रेसिपी? चला तर मग पटकन ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटू आपण पुढच्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. मस्त खा, मस्त राहा.